नमस्कार. शब्द या मनाचे मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे छत्तीस. खूप ऐकल्या ना आपण kavita, आजही ऐकणार आहोत. उगीचची, म्हणजे असंच बसल्यावर काहीतरी सुचत राहतं आणि ते लिहिलं जातं, अशी kavita ऐकूया. पावसाचे दिवस आहेत ना. मन पाऊस पाऊस होई अधीर हा श्वास, मन पाऊस पाऊस होई अधीर हा श्वास, अन झाकल्या पापण्यांनी कव टाळे त्या क्षणास. म्हणजे काहीतरी असं आपल्याला एकदम खूप छान फील करायचं असेल, अनुभव घ्यायचा असेल तर आपण डोळे मिटून घेतो आणि छान तो क्षण अनुभवतो, तसं होतंय. मन पाऊस पाऊस होई अधीर हा श्वास, अन झाकल्या पापण्यांनी कव टाळे त्या क्षणास. मन पाऊस पाऊस मज स्मरे काही खास, मन पाऊस पाऊस मज स्मरे काही खास, अन संपेना कधीही तुझ्या आठवांची रास, अन संपेना कधीही तुझ्या आठवांची रास. मन पाऊस पाऊस, मन पाऊस पाऊस आठवे तुझा सहवास, मन पाऊस पाऊस आठवे तुझा सहवास, अन मनावर फिरे हळूवार मोरपीस, अन मनावर फिरे हळूवार मोरपीस. मन पाऊस पाऊस लागे तुझी मला आस, मन पाऊस पाऊस लागे तुझी मला आस, अन हृदयाला माझ्या फक्त तुझाच रे भास, अन हृदयाला माझ्या फक्त तुझाच रे भास. मन पाऊस पाऊस शब्द येती बहरास, मन पाऊस पाऊस शब्द येती बहरास, अन जीवाला या वेड्या असा श्रावणाचा ध्यास. श्रावण आपण घेतलीच नाही एकही kavita श्रावणाची. मन पाऊस पाऊस शब्द येती बहरास, अन जीवाला या वेड्या असा श्रावणाचा ध्यास. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आवडली आहे हे मला कमेंट्समधनं कळू देत. कमेंट करायला विसरू नका. आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी शब्द या मनाचे चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.